Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही, आमदार सदाभाऊ खोत, मोहसीन पटवेकर यांचा सत्कार. इस्लामपूर येथील सामाजिक कामांसह विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही, असे प्रतिपादन आमदार सदाभाऊ खोत यांनी केले. ते विशेष कार्यकारी अधिकारी प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमात बोलत होते. यावेळी रयत क्रांतीचे युवा नेते सागरभाऊ खोत, ज्येष्ठ नेते डी के पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. रयत क्रांती संघटनेचे अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष मोहसीन पटवेकर म्हणाले, अल्पसंख्याक असूनही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आमदार सदाभाऊ खोत यांनी पाठबळ दिले. त्यांच्या माध्यमातून कोट्यावधीची कामे करता आली. विशेष कार्यकारी अधिकारी पदाची संधी मिळाली. मोमीन मोहल्ला, कचरे गल्ली, भारत हॉल, सावकार कॉलनी, कापूसखेड नाका, कब्रस्तान या परिसरातील गटारे तसेच पेव्हिंग ब्लॉक, हायमास्ट पोलसह काँक्रिटीकरण ही सुमारे एक कोटीची विकास कामे पूर्ण झाली आहेत. यावेळी रयत क्रांती संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.